आयुक्त साहेब, सांगलीकर जनता तुमच्या निर्णयाकडे डोळे लावून. आयुक्त साहेब, सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात विविध सुविधांचा बोजवारा उडालाय. मोकाट कुत्री डासांचा वाढता प्रादुर्भाव, अस्वच्छता, डेंग्यूसारख्या आजारांनी वाढती रुग्णसंख्या, मोकाट गाढव, गाई, डुकरं, अस्वच्छ आणि दूषित अळ्यामिश्रित पाण्याचा पुरवठा तो सुद्धा अनियमित, अशा एक ना अनेक समस्यांना सध्या महापालिका क्षेत्रातील सर्वसामान्य नागरिकांना तोंड द्यावं लागतं. त्यामुळे आयुक्त साहेब, आपण या सर्व बाबींकडे ताबडतोब लक्ष घालून कार्यवाही करावी. आयुक्त साहेब, ज्याप्रमाणे शहरातील अतिक्रमण, बेकायदेशीर खोके जेवढ्या तत्परतेने कारवाई करून तोडली जातात, तेवढ्याच तत्परतेने नागरिकांना प्राथमिक सोयीसुविधा पुरवल्या जातात का, याकडेही जाणीवपूर्वक लक्ष घालणं गरजेचं आहे. आयुक्त साहेब, महापालिकेचे विविध कर नागरिक वेळोवेळी भरत असतात. जे भरत नाहीत त्यांच्यासाठी रिक्षा लावून, त्यावर करणे लावून आणि वेळ पडल्यास नोटिसा पाठवून वसुली करता. परंतु जेवढ्या तत्परतेने हे कर भरून घेता, तेवढ्या तत्परतेने सोयीसुविधा पुरवल्या जातात का? वॉर्डा वॉर्डात अगदी गल्लीबोळात डास प्रतिबंधक धूर तसेच औषध फवारणी होते का? होत असेल तर ती किती दिवसातून होते? तुमचा स्वच्छता निरीक्षक, मुकादम आणि स्वच्छता कर्मचारी नियमाप्रमाणे प्रामाणिकपणे काम करतो का? याकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. आयुक्त साहेब, नुकत्याच झालेल्या महापालिकेच्या वर्धापनानिमित्त आयोजित स्नेह मेळाव्यात आपल्या अंगातले गुण दाखवणाऱ्या कर्मचाऱ्यांनी सर्वसामान्य नागरिकांची कामे करतानाही गुणात्मक दृष्टिकोन अंगीकारावा, हीच अपेक्षा. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.